Good morning. अगं बघा, आरवीची नाव चालली आता. आरवी चालली अंगणवाडी. बाळा, इकडं बघ.
अनया, मांडी घालून बस.
काढलं का स्मरणिका?
हो, काढलं. छान काढलंय. काय?
बाळा, काय आहे? इकडं बघून सांग, काय आहे ते? कोंबडी. आरवी, काय करते बाळा तू? खेळते. चल, बाहेर जायचं ना खेळायला. आरवी, तू काय खाती बाळा? मॅगी खाती? खा ना मग. काय झालं? काय नाही झालं. आरवी, तू कुठं चालली बाळा? तू बाहेर खेळायला चालली? ठीक आहे, बाय. डान्स करून दाखव ग. हाय. तू काय खाल्लं बाळा आता? भातू खाल्ला? पोट भरला? बरं, ठीक आहे.
Bye bye.
Bye bye.